प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर इकडे साक्षी मस्तपैकी सोफ्यावरती बसलेली असते. तेवढ्यातच रागात तिथे चैतन्य येतो आणि साक्षी असं रागातच बोलतो. तेव्हा साक्षी म्हणते, आता ये ना चैतन्य, अरे तू मला जॉईन हो, अरे मी कसली मसाला न्यूज पाहते बघ. तेव्हा तो रागातच म्हणतो, तू शेवटी तुझे खरे रंग रूप दाखवलेच ना. मग ती म्हणते, तू काय केलंस, तू पण मला फसवलंस ना. तू दिवसातून 10 वेळेस फोन करून I love you म्हणणारा चैतन्य खूपच उशीर निघाला. माझ्या मोबाईलमधले व्हिडिओ तूच काढून घेतलं. तो हसतो आणि म्हणतो, जोपर्यंत तुझ्या विरोधात पुरावे मिळाले नव्हते ना होते ना तेव्हा मी खरंच प्रेम केलेलं होतं. पण तू खरंच नीच आहेत. पण आयुष्यात तू दाखवलं की मला कधी पण मी आयुष्यात तुझ्यासारख्या बाईवरती प्रेम केलं होतं, पण मग मी आता पहिल्या क्षणापासून खोटंच होतं. त्यावेळेस ती म्हणते, हो स्वीटहार्ट, माझं खरापासून पहिल्यापासून प्रेम खोटंच होतं, कारण माझ्या चपलपशी पण तुझी उभी राहायची लायकी नाही आणि तुझ्या प्रेमात मी पडणार हे शक्य नाही, कारण अर्जुनने फेकलेल्या तुकड्यावरती तू जगतोस. त्यावेळेस प्रेम वगैरेही तुझ्यासाठी खूपच महाग आहेत. आता साक्षीच्या तोंडावर हे बोलणं ऐकून रागातच चैतन्य म्हणतो, खरंच प्रेम काय असतं हे अजून तुला समजलंच नाही आहे साक्षी. अगं माझ्यासोबत तू असंच वागत आली जसं तू कुणालशी वागलीस. तिला आता खूपच मोठा धक्का बसतो. आता ती हसते आणि म्हणते, ओ I C, हे मग असं आहे तर का? अरे तुला माझ्या आणि कुणालच्या कनेक्शनबद्दल कधीच समजलं का? अरे माझ्यामुळं कुणालला फाशी घेऊ लागली, पण ही वेळ तुझ्यावर येऊ देऊ नकोस. मग आता ती चैतन्याला खूपच घाबरते. तेव्हा चैतन्य आता पटकन मागे होतो आणि रागातच म्हणतो, माझ्यावर तर ही वेळ येणारच नाही, पण तुझ्यावरती ही नक्कीच येणार आहे, कारण तू केलेल्या सर्व पापांची तुला इथेच फेडायला लावणार आहे. अगं तुलाही, तुझ्याही त्या गुंड बापालाही. आता असं म्हटल्याबरोबरच साक्षी लगेच त्याची कॉलर पकडते आणि अण्णाचं नाव देखील तुझ्या तोंडावर घेऊ नको असं साक्षी म्हणते. आता तेव्हा ती रागात चैतन्याला ढकलून देते आणि त्याच्या अंगावर तो फुलांचा वास टाकणारच असते. त्यावेळेस अर्जुन आणि सायली दोघेही तिथे येतात. अर्जुन रागातच म्हणतो, खबरदार साक्षी, जर चैतन्याला हात लावला तर त्याच्या अंगावर एक जरी स्प्राईट आला तर मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेन आणि तुझी कोर्टात काय अवस्था करेन हे तू इमॅजिन देखील करू शकत नाही. मुद्दामच आता तो वास आता खाली टाकते आणि म्हणते, बापरे आता मी घाबरले. त्यावेळेस आता ते टाळ्या वाजवते आणि म्हणते, काय रे, मी प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर मला असं वाटलं की तू इथे घरामध्ये एका खोलीमध्ये पडदे लावून तोंड लपवून बसला असशील, पण तुझ्यामध्ये एवढा दम आहेच म्हणावं लागेल. मग आता सायली म्हणते, कोणत्याही खोट्या पुराव्यावर दम नसतं साक्षी, तू कर ना आजचा दिवस साजरा, पण उद्याचा दिवस हा आमचाच असणार आहे. त्यावेळेस साक्षी म्हणते, हो ऐकलं मी, आता तुम्ही इथून निघा आणि मग आता तुमच्या या बोलक्या बाहुल्याला देखील घेऊन जा, नुसतंच आपली पोपटपंची करत असतं. तेव्हा माइंड your tongue असंच अर्जुन म्हणतो. सायली म्हणते, तुम्ही हिच्याशी बोलूच नका, हिला आपण आपल्या पद्धतीने उत्तर देऊ. मग आता सगळेजण तिथून जातात. मग साक्षी आता रागातच त्यांच्याकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन विरोधात सगळ्यांनीच आवाज उठवलेला असतो. सर्वजण अर्जुनकडे येतात आणि म्हणतात, एवढ्या विश्वासाने आम्ही तुमच्याकडे केस सोपवलं होतं आणि तुम्ही काय केलात, असं सर्वजण म्हणतात. आता सर्वजण ऑफिसमध्ये येतात आणि त्याला मारहाण करत असतात. त्यावेळेस एक माणूस चप्पल फेकून मारत असतो. त्यावेळेस ती चप्पल सायली आता पकडते आणि अर्जुनला वाचवते. असंच आपल्या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.